नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली अडोतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली एकाहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जात आहे काबुली हरभरा, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली बाराशे अठरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल.